तर नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे कोकण माझं जगात भारी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी गावी आहे आणि आता आमच्या या दोन तारखेला जानेवारी महिन्यात भवानीची यात्रा आहे. ते यात्रेच्या आपल्या मंदिराभोवती साफसफाई करायची असते आणि येण्याजाण्याची वाट असते. इथून आम्ही जातो ते यात्रेला, आम्ही यात्रेला जातो. तर आम्ही सर्व चालत वाडीतील आणि सर्व गावातली मंडळी आहेत, चालू आम्ही यात तिकडे साफसफाई. तर तुम्हाला दाखवतो आपल्या गावातील यात्रे असले की कशी मंडळी आपले कामवर करतात.
थांबले नाही तर हा नाही थांबले.
तर मित्रांनो, आता वाट वगैरे साफ करून झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. आपले येण्याजाण्याची वाट आहे इकडे, हे बघा इकडे गा घराकडून इकडे मंदिराकडे, आणि आम्ही चाललो आहे आता मंदिराकडे.
भरपूर होत
कुठला फुल नाव देऊ?
चाल धुया.
नाव देऊ कुठलं फुलाचं? ब्रिजचं नाव काय देऊ?
आता बांधा यात्रा.
हा, यात्रा जाणार ब्रिज.
खास.
चल. तर मित्रांनो, आता मी मंदिरात आहे आणि पहिलं प्रथम दर्शन घेऊया भवानी मातेचं, मग आपण यात्रेबद्दल ब माहिती घेऊया.
तर नमस्कार मित्रांनो, तर मी आता मंदिरामध्ये आहे. तर आज मंदिरामध्ये साफसफाई आहे. परिसरातली सर्व साफसफाई झालेली आहे. सर्व मंडळी इथे बसलेत आरामात. थोड्या वेळाने आपले काही चर्चा होते. आणि इथे आपले मंदिर भवानी मंदिर आणि आपले गावकरी आहेत गावचे. तर मला सांगा, आपल्या गावचे जे ग्रामदेवता भवानी मंदिर मंदिर यात्रा आपल्या कधी असते?
नमस्कार. भवानीची यात्रा ही दोन जानेवारी एकवीस एकवीस जानेवारीपासून सुरुवात होते. एकवीस जानेवारीला महिलांचा हळदी कुंकू असतो आणि दोन तारखेला यात्रा असते. सकाळी दहा अकरा वाजता रोपं लागेल भवानीला आणि त्यानंतर मग यात्रा सुरू होते आणि वाघादेवीची पालखी, निनावीदेवीची पालखी ही दुपारी एक वाजता येते आणि तिथून मग यात्रा दिवसभर सुरू होते. रात्री मग नाचवण्याचा कार्यक्रम असतो, तेव्हा देवळातून दांडे येते. देवळे गाव देवळे गावचे मानकरी सगळे येतात, त्या ठिकाणी हजर असतात आणि दांडी येते. मग वाघादेवी, नेना नेनावी देवी आणि ह्यांच्या पालखी भेट होते, दांडे भेट होते आणि खानूमठातून एक कावड येते आणि देवळे गाव तलवड्यातले मानकरी येतात, पाटवले ते येतात. हे सगळे मानकरी येतात, एकत्र बस एकत्र दांडीला भेटतात सगळे आणि कार्यक्रम होतो, नाचवण्याचा कार्यक्रम होतो. दिवसभर यात्रा पार पडते आणि रात्री मग नमनाचा कार्यक्रम आहे. तो रात्री नमनाचा कार्यक्रम झाला की रात्री यात्रा साधारण चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत यात्रा असते. त्यानंतर सकाळनं परत सगळे गावात सगळं जमा होतो परत आणि मग रोपं काढण्यावर हिशेब हिसाब वगैरे होतो आणि जमा खर्च सगळा झाल्यानंतर पालखी आपापल्या ठिकाणी जातात. देवळातले दांडे देवळात जाते, कावड जाते खानमठात, पड तलवड्यातले लोक तलवड्यात जातात आणि वांजादेवीची पालखी वांजादेवीच्या मंदिरात जाते, नेनावीची पालखी नेनावीच्या मंदिरात जाते आणि सगळीकडे सांगतात. दुपारी तीन साडेतीनपर्यंत तीन तारखेला होते.
अच्छा, ओके, thank you.
तेव्हा यात्रा समाप्त होते. नमस्कार.
तर गावकरी आपल्या गावकऱ्यांनी माहिती सांगितल्याबद्दल त्यांचा मनोक्त करतो. आणि तर मित्रांनो, आपल्या ह्या भवानी यात्रा दोन तारखेला जानेवारी महिन्यात आहे, म्हणजे एकोणतीस तारखेपासून ना, एकतीस एक तारखेपासून चालू होते यात्रा, ते दोन तारखेपासून दोन दिवस कार्यक्रम असतात. तर तुम्ही पण या मित्रांनो. आणि सर्व आपले मंडळी आहे तिकडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोण नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.